आपल्या भागातला हा बिनविषारी जातीचा साप आहे. ती खासियत म्हणजे की हा भिंतीवर सहजपणे चढू शकतो. ह्याचं खाद्य म्हणजे की पाली, सरडे वगैरे किंवा पालींचे अंडे वगैरे हा जास्त प्रमाणामध्ये खातो. आणि जास्त प्रमाणामध्ये जिथं सोसायटी असते किंवा जिथं मानवी वस्ती आहे अशा ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये किचनमध्ये निघणारा हा साप आहे. पर भरपूर लोकांचा गैरसमज असा होतो की ह्याला विषारी साप म्हणून मारलं जातं, पण हा बिनविषारी आहे. मराठीमध्ये कवड्या, इंग्लिशमध्ये कॉमन वुल्फ स्नेक.
कवड्या.
कारण ह्याची ओळख जरी मण्यार सापासारखी जरी दिसला तरी हा बिनविषारी जातीचा साप आहे. कारण मण्यार जो साप असतो तो पूर्णपणे ब्लॅक असतो, हा म्हणजे की थोडा चॉकलेटी ब्राऊन कलरमध्ये दिसतो.
हो. करडा. हं.
आणि ह्याच्या अंगावर व्हाईट किंवा येलो कलरचे लाइनिंग असतात. आणि ह्याचं हेड जे आहे ते चपटं असतं आणि हेडच्या वर तुम्हाला व्हाईट कलरची जाड आडवी पट्टी ही बघायला मिळते. बिनविषारी आहे, पण सगळ्या सापामध्ये सर्वात जास्त चिडखोर आहे. म्हणजे जर इनकेस सापाबद्दल माहिती नसेल तर साप पकडणं जीवावर बेतू शकतं. हां.